साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला येथील कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने दिवाळीनिमित्त घेतलेल्या रांगोळी स्पर्धेत वेगवेगळ्या गटात प्रीती लोखंडे, अनुली भागवत, आदिती पटेल, केतकी हुगाडे व आर्ट is life group यांनी प्रथम क्रमांक मिळवत विजेते ठरले. शहराची सांस्कृतिक व उत्सवप्रियता राज्याला आदर्शवत असून येथील नागरिकांनी सर्व सण उत्सव साजरे करण्याची जपलेली परंपरा अव्वल दर्जाची आहे. ही परंपरा जपण्यासाठी कुणाल दराडे फाउंडेशन पुढाकार घेणार असल्याचे फाउंडेशनचे संस्थापक कुणाल दराडे यांनी व्यक्त केलं. दिवाळीत चुरशीच्या व दिमाखीत झालेल्या कुणाल दराडे फाउंडेशनच्या भव्य रांगोळी स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी फाउंडेशनकडून सतरा बक्षिसे देऊन महिलांचा गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे सहभागी प्रत्येक महिलेला प्रतिमा व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कविता दराडे होत्या. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.